हा त्र्यंबक रोड खड्ड्यांच्या अंतर्गत 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि इथं भरपूर बाहेर राज्यातून किंवा बाहेर देशातून बी पर्यटक येत असतात, पण या रस्त्यांची दुरावस्था पाहून पर्यटक बी कमी झालेले आणि ॲक्सिडेंट बी खूप होतात. त्याच्यामुळे ना हे तो PWच्या अंतर्गत येत आहे असल्याने त्यांनी लवकरात लवकर त्वरित ॲक्शन घेऊन या रस्त्याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर खड्डेमुक्त हे रस्ते करावे.
जर हे खड्डे लवकरात लवकर बुजवले गेले नाही तर आपला पुढचा पवित्रा काय असणार आहे?
हे खड्डे बुजवले गेले नाही तर मनसेतर्फे मोठं आंदोलन आणि रस्ता रोको केला जाईल.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव हरीश देवरे.
तुम्ही कुठं चाललाय?
आम्ही आंबोली.
आंबोली. आपण जर पिंपळगाव बहुला ते त्र्यंबकेश्वरपर्यंतचा रोड आहे ना, तो पूर्ण खराब झालेला आहे, त्या संदर्भात काय सांगणार तुम्ही?
अतिशय खराब अवस्था आहे रस्त्याची, एकदम वाट लागलेली, पूर्ण रस्त्यात पूर्ण खड्डे. रोज येताना आम्ही पाहतो पावसात बरेचसे अपघात होतात, बरेचसे लोक पडतात आणि खड्ड्यांमुळं अक्षरशः गाड्यांचं सुद्धा खूप नुकसान होतं, त्यामुळे खूप आम्हाला त्रास सहन करावा लागतो.
आपण जर या ठिकाणी बघितलं, त्र्यंबकेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि या ठिकाणी बाहेर देशातून पर्यटक जे आहे ते दर्शनासाठी या ठिकाणी येतात, परंतु आपल्या इकडच्या रस्त्यामुळं ते लोकसुद्धा इथं यायला कानकुचपणा करतात. काय सांगणार तुम्ही?
हे तर खरंच सांगण्यासाठी म्हणजे अतिशय वाईट गोष्ट आहे की एवढ्या चांगल्या ठिकाणी येणारे लोक आपल्या इथे येतात आणि त्यामुळे आपल्या nashikचं नाव खराब होतं. तर ह्या बाबतीत थोडं प्रशासन लक्ष घातलं पाहिजे याच्यात.
बाबा काय सांगणार तुम्ही या ठिकाणी रिक्षाने या ठिकाणी त्र्यंबकेश्वरला चालले, काय सांगणार तुम्ही?
ते लक्षातच येते नाही. अशा वेळेस अपघात खूप होत आहे.
रस्त्याने जाताना एवढे खराब आहे रस्ता आणि त्याच्यानंतर शरीराला त्रास होतो, मणक्याला त्रास होतो चालताना, मोठमोठे खड्डे पडलेले आहे, शासनाचं दुर्लक्ष आहे.
हप्त्याला 4 ते 5 अपघात फक्त खड्ड्यांमुळे होत आहे. तर ही त्र्यंबक रोडची जी दुरावस्था चालली आहे, कुठेतरी शासनाने लक्ष घालून ही थांबवली पाहिजे. अख्ख्या भारतातून पर्यटक येत आहेत त्र्यंबकेश्वरला, कुठेतरी हा विषय निवडणुका
तुमचं नाव काय?
विजय सोनवणे.
जवळ आले.
गेल्या अनेक दिवसांपासून पिंपळगाव बहुला ते त्र्यंबकेश्वर या ठिकाणचा जो रोड आहे या ठिकाणी PWDच्या माध्यमातून रस्त्याचं काँक्रिटीकरण केलं गेलं नाही आहे आणि त्याच माध्यमातून आपण जर बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आणि या ठिकाणी अनेक नागरिकांना आपल्या मणक्याच्या आजाराला किंवा पायाचा अनेक अपघात होऊन या ठिकाणी गतप्राण देखील झालेले. त्याच माध्यमातून आपल्यासोबत या ठिकाणचे वासळी गावचे स्थानिक रहिवासी देखील आहे, त्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. नमस्कार,
नमस्कार.
या ठिकाणी आपण जर बघितलं, या ठिकाणी रस्त्याचा लय मोठा गहन प्रश्न या ठिकाणी आपण उद्भवलेला दिसतोय. काय सांगणार तुम्ही?
खरं जर पाहिलं तर मागच्या जवळजवळ वर्षापासून आम्ही हे खड्डे बघतोय. त्र्यंबकेश्वर रोड हा खूप वर्दळीचा रस्ता आहे हा, आणि पूर्ण भारतातून पर्यटक येत असतात. मागे सुद्धा मी अंजनेरी फाट्यावर जवळजवळ 1.5 फुटाचा खड्डा होता, अक्षरशः माझी गाडी आपटली ती त्यात. तर आम्ही दगड समोर लावून आणि फेसबुकला सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही ती जनजागृती केली का इथून गाडी चालवताना काळजी घ्या, तर तो खड्डा बुजवला. पण असे बरेचसे खड्डे आता तुम्ही आता जरी बघितलं तर बऱ्याचशा गाड्या थांबल्या आहे. माझ्या गाडीवर मागची गाडी जवळजवळ आदळली होती. मोठमोठ्या खड्ड्यांमुळं लोकांना अक्षरशः टू व्हीलरवाल्याला तर पडायलाच होतं, आणि मोठी गाडी जरी असेल तर ब्रेक जर एखाद्याने गिअर कमी नाही केला तर त्यावेळेस गाडी ती बंद पडते आणि मागचा माणूस त्यावर आदळण्याची शक्यता असते. आणि हप्त्यातून 2 ते 4 अपघात हे फक्त खड्ड्यांमुळे होत आहेत. तर प्रशासनानं या गोष्टींकडे लक्ष घालून कुठंतरी ही दुर्व्यवस्था ही थांबवली पाहिजे, काहीतरी त्याच्यावर डागडुजी करावी. मी तर म्हणतो भक्कमच काम केलं पाहिजे. डागडुजी ही तात्पुरती असते, काहीतरी ठोस पावलं उचलून चांगला रस्ता करावा ही प्रशासनाकडे मी एक स्थानिक नागरिक म्हणून विनंती करतो.
जर समजा या ठिकाणी जर भाऊ या ठिकाणी रस्त्याचं काम लवकरात लवकर झालं नाही, आता सण उत्सव आहे, नवरात्राचा उत्सव आहे, या माध्यमातून पर्यटक बाहेरून दर्शनासाठी येतात आणि या ठिकाणी जर असे खड्डे जर राहिले तर या माध्यमातून तुम्ही प्रशासनाला पुढचं पाऊल काय असणार आहे आपलं?
आम्ही तर युवा सेनेच्या वतीनं आम्ही पुढं आंदोलन करणार या गोष्टीला. जर प्रशासन सहज ऐकत नसेल तर शेवटी शिवसेना स्टाईलने ते आंदोलन छेडण्यात येईल.
नक्कीच या ठिकाणी आपण जर बघितलं, शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि PWDच्या माध्यमातून जे अधिकारी आहेत यांनी लवकरात लवकर इकडचा रस्त्याचा प्रश्न हा मार्गी लावावा, नाहीतर मोठं जन आंदोलन करण्यात येईल असं त्यांचं म्हणणं होतं.